तर राजन साळवींच्या पक्षप्रवेशाचं स्वागत शिंदे गटातून होतंय, तर दुसरीकडे पक्षप्रवेशाच्या या निर्णयानंतर ठाकरे गटाकडून मात्र राजन साळवींवर टीका केली जाते.
आम्हाला फार त्याच्यामध्ये काय नवल नाही वाटली, पण कीव करावीशी वाटते राजन साळवींची. पराभवाच्या विधानसभेमध्ये पराभव झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून त्यांनी अनेक बैठका घेतल्या. त्या प्रत्येक बैठकीमध्ये आपल्याला भाजपमध्ये जायचं आहे, देवेंद्र फडणवीस साहेब आम्हाला हे देणार ते देणार असं सांगत होते. त्या भाजपाला सोडून आता त्यांना शिंदे गटामध्ये जावं लागतंय, हे त्यांचं दुर्दैव आहे. खोदा पहाड निकला चुहा तशा पद्धतीची परिस्थिती झालेली आहे.
साळवी आणि मी संपर्कामध्ये होतो. एक दोन वेळा आम्ही भेटलो देखील होतो. मी त्यांना व्यवस्थितपणे समजावून देखील सांगितलं, परंतु त्यांच्या बोलण्यातून शिवसेनेतल्या अंतर्गतच किंवा काही पदाधिकाऱ्यांबद्दलच त्यांच्या मनामध्ये राग दिसून येत होता, नाराजी दिसून येत होती आणि म्हणून उद्धव साहेबांशी त्यांना चर्चा करणं आवश्यक होतं. त्या संदर्भामध्ये उद्धव साहेबां आणि त्यांची चर्चा व्हावी याकरता आपण पुढाकार घेतला. उद्धव साहेबांनी देखील त्यांना पूर्ण वेळ दिला, मनमोकळेपणे गप्पा मारल्या, त्यांच्या मनातला जो काही गैरसमज होता तो दूर करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि मध्यंतरीच्या काळामध्ये राजन साळवी शांत होते. आम्हाला असं वाटलं की त्यांचा आता मनातला गैरसमज दूर होऊन ते आहेत त्याच ठिकाणी थांबतील.